संस्कृती आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिलक न्याय करा महाराज माझ्यावर अत्याचार झालाय महाराज ल्केश्वर महाराज रावण मला न्याय द्या काय झालं शूर्पणखे ही काय गत झाली आहे तुझी तुझ्या नाकावर हा घाव कसला हा घाव नाही तलवारीने ना ना प्रहार हो दादा हे शूरपडकेच नाक नाही कापले हे लंकेश्वर महाराज रावण्याचं नाक कापलंय आपण इकडे नाच गाण्यात दंग आहात ते शत्रू आपल्या सीमेवर आक्रमण करून आपल्या अग्रिम छावणीला उद्ध्वस्त केलाय छावणीला उद्ध्वस्त केले मग जनस्थानात बसलेले खरदूषण काय करत होते खरदूषण युद्धात मारले गेले त्यांना पण असंभव केलं हे एका मानवान। एका असंभव खर आणि दूषण ही दोघ शक्ती बल आणि पराक्रमात आमच्या पेक्षा जराही कमी नाही एका मानवानी त्यांना ठार केलं या वार्तेवर आमचा कदापी विश्वास बसत नाही अकंपान तुम्ही चुपका असे शूरपणा जे सांगते सत्य आहे होय हे सत्य आहे महाराज याचा अर्थ आहे हे सगळं देवतांचं षडयंत्र आहे एका मानवाची आड घेऊन त्यांनी आमच्या आक्रमण केलं कोणकोणते देव होते त्यांच्या बरोबर इंद्र अवश्य असेल बोल कोणते देव त्यांची सहायता करायला आले होते पिताश्री या देवांची उद्धारणा करून बरेच दिवस झालेत ते त्रिलोक विजय लंकेश्वराची शक्ती विसरले की काय काय ते हे विसरले की मेघनातला इंद्रजीत का म्हणतात आज्ञा करा पिता श्री। त्या सगळ्या देवतांना बांधून या सभेत उपस्थित षडयंत्र रचण्याचा उचित दंड दिला जावा नाही युवराज इंद्रजीत त्या मानवाबरोबर कोणीही देवता नव्हते कोणी देवता नव्हते तर मग अशी कोणती शक्ती होती त्यांच्याकडे तो एकटा होता एकटं होता तो मानव होता की भगवान स्वयं विष्णूंना सुद्धा असं एकट्यानं सहज करणं कठीण आहे हो दादा तो होता तर मानवच परंतु कोणीतरी अलौकिक मानव असावा तो त्याचा धाकटा भाऊ पण त्याच्याबरोबर आहे दोघांच्या रूपात अशी मोहिनी आहे एकदा पाहिलं की त्यांच्यावरची नजर नव्हती धडक त्यांच्याबरोबर एक स्त्री पण आहे तिचे रूप एकदा पाहिलं तर कामदेव सुद्धा मोहित होतील कोणी देवांगना अप्सरा गंधर्व किन्नर अथवा नागकन्या सुद्धा तिच्या सौंदर्याशी स्पर्धा नाही करू शकत सुरपणखा तू मला यावेळी त्यांचं आणि त्यांच्या स्त्रीच्या सौंदर्याचे गुणगान नको सांगूस मला त्या मानवाच्या शक्ती आणि बळाचा विचार करू दे मला विचार करू दे कोणत्या कारणास्तव त्याने रावणाच्या शक्तीला आव्हान करायचं साहस केलं आहे त्याच्या मागे कोणता डाव असेल तेच तर मी सांगते या मागे भेद एवढाच आहे की मी जेव्हा त्या स्त्रीला पाहिलं आणि विचार केला की ज्या प्रकारे या जगातली प्रत्येक वस्तू महाराज रावणाकडे आहे त्या प्रकारे या स्त्रीला सुद्धा लंकेश्वर महालाची शोभा असायला हवी हा विचार करून मी त्या स्त्रीला आणण्याकरता गेले तर दोघा भावांनी माझ्यावर आक्रमण करून माझी दुर्दशा केली जेव्हा मी हे सांगितलं की मी लंकापती रावणाची बहीण आहे तर माझ्यावर हसले ते एवढंच नाही माझं नाक तापून आपण आव्हान केलंय आणि म्हणाले जाऊन आपल्या भावाला सांग की आपल्या वीरतेवर जेवढा अभिमान असेल तर स्वतः येऊन घेऊन सुंदरीला नाहीतर आपल्या नकट्या बहिणीच्या मागे तोंड लपून लंकेत परागंदा हो बस पुरेश्वर क्षमा करा महाराज माझं हृदय अपमानाच्या आगीत होरपळत आहे त्यांनी आपल्या बहिणीचं नाक कापून असुरांना एक प्रकारे आव्हान दिलं आहे आपल्या वीरतीला आव्हान दिलं आहे जर आपल्यात आत्मसन्मानाची भावना असेल आजच त्या स्त्रीचे हरण करून घेऊन या आणि त्या दोखा मानवांना माझ्या हावाली करा म्हणजे मी त्या दोघांना माझ्या इच्छेनुसार दंड देईन तेव्हाच माझ्या या अपमानाचा पदला पूर्ण होईल अवश्य शूर्पण ख आम्ही तुझ्या अपमानाचा आणि आपल्या भावांच्या मृत्यूचा बदला घेणं आमचं प्रथम कर्तव्य समजतो अन्यथा जगातले लोक आमच्यावर हसतील अकंपन कोण आहे तो मानव ज्यांनी आपल्या मृत्यूस बोलावला आहे आमच्या भयंकर जनस्थानाचा विनाश केला आहे आमचा अपराध करून इंद्र कुबेर यम आणि स्वयं विष्णू सुद्धा सुखाने राहू शकत नाही जो रावण काळाचा सुद्धा काळ आहे अग्नीला सुद्धा भस्म करू शकतो मरणाला सुद्धा मारून टाकायची शक्ती बाळगतो त्याच्या वाटेस जायचं साहस कोणी केलं आणि का केलं महाबली लंकेश्वर ते कौशल देशाचे राजा दशरथाचे पुत्र आहेत राम आणि लक्ष्मण ते फारच यशस्वी आणि तेजस्वी योद्धे सुद्धा आहेत त्यांच्या बळाची आणि पराक्रमाची कोणतीही तुलना नाही साऱ्या विश्वातल्या धनुर्धारांमध्ये ते सर्वश्रेष्ठ गणले जातात त्यांना दिव्यास्त्रांच्या प्रयोगाचं पूर्ण ज्ञान आहे असं वाटतं की समस्त ऋषींनी आणि समस्त देवतांनी सिद्ध केलेल्या दिव्यास्त्रांवर त्यांचा पूर्ण अधिकार आहे ते युद्ध कौशल्यात देखील प्रवीण आहेत त्याच कारणाने युद्ध झालं तेव्हा एकट्या ते रामाच्या हाती परमवीर खर आणि दूषण वीरगतीच प्राप्त झाले ते मायावी विद्येत सुद्धा परिपूर्ण आहेत आणि त्याचमुळे जेव्हा आपलं राक्षस सैन्य भयभीत होऊन चारही दिशांना धावू लागले तेव्हा आपल्या राक्षसी सैन्यासमोर त्यांना श्रीराम उभा उभास ला दिसू लागला त्यांच्या मोहिनी अस्त्राच्या मायेनेच आपले राक्षस सैनिक एक दुसऱ्याला राम समजून आपापसात लढून ठार झाले ते एवढे वीर होते तर त्यांची वृत्ती धर्माविरुद्ध नक्कीच नसेल मग त्यांनी विनाकारण आमच्या जनस्थानावर आक्रमण करून त्याचा विनाश का केला महामना आक्रमण त्यांनी नाही केलं आक्रमण तर आपल्या सेनेनं त्यांच्यावर केलं होतं आमच्या सेनेनी त्यांच्यावर आक्रमण केलं आणि हारले यात त्यांचा काहीच दोष नाही आणि यापूर्वीही त्यांनी असा कोणताच अपराध नव्हता केला माझ्या मते त्यांच्यावर आक्रमण करणं अनुचित होतं विभीषणजी आपण हे पण लक्षात घ्यावं गेल्या काही वर्षांपासून या दोन्ही राजकुमारांनी दंडकारण्यामध्ये ऋषी आणि मुनींच्या रक्षेचं उत्तरदायित्व आपल्याकडे घेतलं होतं त्यांच्या आश्रयाने ऋषी आणि मुनी वनात निर्भय होऊन विचरण करू लागले होते त्यांची अशी कृती बघून असंच वाटतं की ते पृथ्वीला राक्षस विहीन करून टाकतील त्यांनी विराज सारख्या बऱ्याच बलवान राक्षसांना सुद्धा ठार केलं आहे जे आपल्या आहाराच्या शोधात तपोवनात जाऊन ऋषी मुनींचं भक्षण करून जगत होते या दोषाकरता ते अवश्य दंडास पात्र आहेत खर दूषणाने त्यांच्यावर आक्रमण करून अगदी केलं होतं हे केवळ आवेशात बोलतात युवराज इंद्रजीत बुद्धीचा तर्क याचा विपरीत आहे सर्वात प्रथम हे की त्यांनी आपल्या सीमेतच आपल्या प्रजेचं रक्षण केलं याचा त्यांना पूर्ण अधिकार होता दुसरं ज्यांच्या शौर्याची कीर्ती आम्ही आधीच ऐकत आलो आहोत त्यांच्या बळाचा संपूर्ण विचार न करता आमच्या सेनापती खर आणि दूषणनी केवळ एका स्त्रीनं भडकवल्यामुळे धावा बोलून आपल्या सेनेचा पूर्ण नाश केला याहून मोठी चूक ती काय असू शकते ती भीषण भावा तू हातात बांगड्या भरून बसून रहा मग तर्क करत राहा असे ज्याच्या बहिणीची अशी दुर्दशा होते आणि तो नीती आणि तिचा विचार करतोय अशी संस्कृती कोणा वीर जातीची कदापि असू शकत नाही आंधळी वीरता कोणत्याच कामाची नसते अंतिमता नीती आणि धर्माचाच विजय होत असतो विभीषण वीर पुरुष आपल्या मान सन्मानात जगत असतो मी तुझ्यासारखा भयशंकित कधीच राहणार नाही की अस झालं तर तस झालं तर <laughs> आमची राक्षस जात सर्वोत्तम आहे कोणा मानवास या उत्तम जातीवर हात उचलायचं धाडस होण्याआधीच आम्ही त्याचा हात छाटून टाकू <laughs> आणि त्यांनी तर आमच्या बहिणीला अपमानित केलेलं आहे आम्ही याच समयी त्यांच्यावर आक्रमण करून बदला घेऊ त्यांच्या स्त्रीला आमची राणी बनवू आणि त्या दोन्ही वनवासियांचे तुकडे तुकडे करून आमच्या राक्षसात वाटून टाकू माझ्या चुकीबद्दल क्षमा असावी महाराज माझ्या विचारानुसार आपण त्यांच्यावर सरळ आक्रमण करणं उचित होणार नाही दोन मानवीय राजकुमारांशी स्वतः लंकापती रावणाने युद्ध करणं हे त्यांच्या मर्यादेच्या अनुकूल होणार नाही महाराज परंतु जेव्हा ते खर आणि आपण सारख्या तरी यात आपला कोणता मान होईल आणि जर का त्या दोघांनी खर दूषणाप्रमाणेच आपलं कोणत्याही प्रकार नुकसान केलं तर लंकेश्वरांच्या कीर्तीस कलंक लागेल माझं ऐकाल तर कपट खेळून त्यांच्या स्त्रीचं हरण करावं राम आपल्या सीतेवरती अत्याधिक प्रेम करतो महाराज तिचं हरण झाल्यानंतर तिच्या दुःखानं तो तसाच अर्धमेला होऊन जाईल नंतर मग आपला कोणताही सेवक त्यांची जीवन लीला समाप्त करू शकतो महाराज महाराज सेनापती या कम्पनाचा मुद्दा विचार करण्याजोगा आहे परंतु हे नीतीविरुद्ध आहे काही नीतीविरुद्ध नाही आहे लंकेश्वर त्या उर्मट वनवासींनी आपल्या बहिणीवर आघात केला आहे एका स्त्रीवर शस्त्र प्रहार केला आहे आपण ही प्रतिघात करा त्यांच्या स्त्रीचे मान मर्दन करून आपल्या बहिणीचा बदला घ्या दादा होय महाराज ज्या प्रकारे नागाचा मणी हिसकावल्यानंतर नाग तडफडून तडफडून मरतो त्याच प्रकारे स्त्रीचं अपहरण झाल्यावरती तो तिच्या विरहामुळे मरेल लाजेमुळे मरेल आणि संतापाने मरेल निश्चितच हा सल्ला आम्हाला विचार करण्यायोग्य वाटतो कपटाने बळाने कौशल्याने सीतेला त्याच्यापासून दूर करा दादा जेव्हा त्याच गर्व हरण होईल तेव्हाच माझं काळी शांत होईल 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 हेच हो हेच भगिनी हो जर त्यांच्याशी युद्ध करणं आपल्या प्रतिष्ठेच्या विरुद्ध आहे तर काय चोरी करून आपली प्रतिष्ठा वाढेल महाराज लंकेश्वर माझे परम आदरणीय ज्येष्ठ आपण परमज्ञानी विद्वान आहात परम तेजोमय तपस्वी आहात पांडित्याची पराकाष्ठा आहात परम उच्च ब्राह्मण कुळात जन्म घेऊनही पराक्रमी क्षत्रिया प्रमाणे शौर्याची कीर्ती स्थापित केली आहे क्षणिक उद्वेगात आपल्या उज्ज्वल कीर्तीला कलंकित न का करू महाराज आपण जी शक्ती प्राप्त केली आहे ती धर्मजडीत तपश्चरेने प्राप्त केली अधर्माच्या मार्गावर जाऊन त्याला धर्म आणि अधर्माचा विचार करतात विभीषण शक्तिशाली करतात तोच धर्म असतो परंतु बस या समय आम्हाला कोणताही तर्क ऐकायचा नाही आपण सर्वांनी जे सांगितलं त्यावर विचार करून स्वयं उचित निर्णय घेऊ नमस्कार देवी आपला परिचय तस पृथ्वीच्या पुरुषाला परिचयाची काय आवश्यकता तो पृथ्वीचा परम तेजस्वी आणि मी सुंदरी नारी हे त्रिलोक सुंदरी मी आपली काय सेवा करू शकतो मी तीन लोकात फिरून आले पण मला अनुरूप सुंदर साजेसा असा वीरपुरुष आजच फेटला या पृथ्वीवर ना तुझ्यासारखा कोणी पुरुष आहे ना माझ्यासारखी स्त्री विधात्याने आपल्या दोघांना एकमेकांसाठीच बनवलंय म्हणून मी इच्छेनुसार रूप धारण करणारी राक्षस कुळातली राजकुमारी शुरपणखा आहे माझं नाव कामवल्ली पण आहे राजकुमारी शुरपणखा हो लंकेश्वर त्रिलोकपती रावणाचं नाव तर तुम्ही ऐकलंच असेल मी ऋषी पुलसीची पौत्र महात्मा विश्वाची पुत्र महाराज महाबली विश्वविजय तेजस्वी रावण माझा भाऊ आहे महाबली कुंभकर्ण आणि विभीषण पण माझे भाऊ आहेत या विशाल जनकस्थानावर ज्यांचा पूर्ण अधिकार आहे ते पराक्रम योद्धा खर आणि दूषण पण माझे भाऊ आहेत देवतांचे कोषाध्यक्ष कुबेर पण माझे भाऊ आहेत प्रसन्नता वाटली परिचय ऐकून परंतु तुझा परिचय नाही मिळाला तपस्वीच्या वेशात जटा धारण करून आणि धनुष्य बाणाने सुशोभित तू साधू पण दिसतोस आणि योद्धा पण वास्तविक तू आहेस कोण देवी देवता समान पराक्रमी आणि परमधर्मात्मा महाराज दशरथांचं नाव तर ऐकलंच असेल मी त्याच अयोध्या नरेश दशरथांचा पुत्र राम राम रामाकडून कुठल्या कामाची अपेक्षा करून या असुरसुंदरीचे कोमळ चरण या कुटीपर्यंत आले प्रथम दर्शनीच माझं मन तुझ्याकडे आकर्षित झालं तुझ्या रूप यवनाने मी आकर्षित होऊन तुझ्याकडे खेचले गेले पतीची भावना ठेवून प्रेम अर्पण करायला आले मला आपल्या भार्येच्या रूपात स्वीकार कर या पृथ्वीवर तुझ्यासारखा पुरुष नाही आणि माझ्यासारखी स्त्री आपला संयोग अजोड असेल आदरणीय असुर बाले हे भद्रे काय तू माझी परीक्षा घ्यायला आली आहे नाही वीरपुषा मी आत्मसमर्पण करायला आली तुझ्या सुंदर साजेशा रूपाने मला आपल्या स्वप्नांचा स्वर्ग मिळालाय माझ्याशी गांधर्व विवाह कर मी विवाहित आहे ही माझी परिणिता धर्मपत्नी सीता काय ठेवले सुक्या सडसडीत कटपुतळ्या शुद्र मानवी स्त्री मध्ये हिला तर मी आत्ताच खाऊन टाकेन त्यानंतर तू दंडका राजा बन आणि मी तुझी प्राणप्रिय राणी हां आणि जर तुला हिचे दया येत असेल तर ही पण पडून राहील आपली दासी बनून आमच्या वंश प्रदेशात एक नाही अनेक विवाह करू शकतात परंतु मी एक पत्नीव्रत आहे आणि तुझ्यासारखी स्त्री सवतीला कशी बर सहन करेल मी तुमच्या वनातून स्वयंपाकासाठी सुकी लाकडे घेऊन आलोय हा कोण आहे तुझ्यासारखा सुंदर आणि सालस हा माझा छोटा भाऊ लक्ष्मण आहे एकटा आहे हो मनात तरी एकटाच आहे मग ठीक आहे मी याच्यासमोर विवाहाचा प्रस्ताव मांडते तू स्वच्छंदी विचार करणारी स्त्री आहेस तुला मनमानी करण्यापासून कोण थांबवणार प्रयत्न करून बघ काय हो लक्ष्मण एकटेच आहात सांग तुम्हाला कोणती समस्या आहे कष्ट नाही मी तुझ्या सुखाचा आणि आनंदाचा प्रस्ताव घेऊन आली तर आपण दादाकडे याचना करत होता <laughs> त्या आभाग्याने माझ्या बोलण्याचा रोखच नाही ओळखला म्हणतो <laughs> मी विवाहित <ही> आहे जाऊ <laughs> दे त्याला मी सर्व गुणांनी तुझ्या योग्य आहे आणि तू माझ्या योग्य आहेस माझा परिणय प्रस्ताव स्वीकार कर भद्रे स्वामींना सोडून सेवकाकडे का बरं येतेस काय तुझ्या दृष्टीने स्वामी आणि सेवकात काहीच फरक नाही हे गजगामिनी कुठे तू स्वामिनी बनण्याचं स्वप्न बघत होतीस मी तर आपल्या मोठ्या भावाचा श्री रामचंद्रांचा दास आहे माझी सहचारिणी बनून दादा वहिनींची सेवा करता करता थकून जाशील राणी बनता बनता दासी का हो इच्छितेस तू जा तिथे जाऊन आपल्या मनोकामनेची याचना कर मी इथे याचना नाही आले भाऊ माझ्या प्रेम प्रस्तावला धुडकावताय केवळ एका शुद्र स्त्रीसाठी हिच तर नाम मी नामोन मिटवून टाकेन तुझ्या समोर हिला मी आत्ता खाऊन टाकते <laughs> <laughs> लक्ष्मणा तुझ्या या कच्च्या काकडीला मी आत्ता खाऊन टाकते तेव्हाच तू माझ्याशी विवाह करशील <laughs> दंडकारण्यात जर तुमा दोगाची चितान नाही रचली तर माझं नाव सुरपडाक नाही मी रावणाची बहीण नाही आणि खरदूषर माझे भाऊ नाही न्याय करा न्याय करा राजा खर न्याय करा तुमच्या राज्यात एका आबलेवर अत्याचार झालाय हे काय असा घोर कृत्य असा अत्याचार कोणी केला या दंडकारण्यात कोणाचे एवढं धाडस की आमच्या बहिणीचा अपमान करावा तो, तो जो कोणी असेल देव असुर त्यानं तुझ्यावर हात उचलून आपल्या मृत्यूला ललकारलाय त्या अभाग्याचं नाव सांग शुर पणखे राम आणि लक्ष्मण राम आणि लक्ष्मण हो राम आणि लक्ष्मण डोकं भाऊ अयोध्येचा राजा दशरथाचे पुत्र आहे जे मुनीचा वेश धारण करून एका सुंदर स्त्रीबरोबर गोदावरी नदीच्या किनारी राहायला आलेत जनी मला एकटीला पाहून माझे असे वाईट हाल केलेत जर तू माझा खराब भाऊ असतील तर माझ्या अप्पलाचा बदला घे माझ्या खावाला त्यांच्या नकट्यानं धुतलं गेलं पाहिजे तेव्हाच माझ्या मनाला शांती मिळेल दोन मानवी कुमारांचं एवढं धडस धरतीवर रांगणारा माणूस असूनही एका राक्षस खान्येवर हात उचलण्याची हिंमत महाभट्टूषण दंडकारण्याचा गुप्त समाचार ठेवणारे इतर वी रकंपान तो कोण आहे ज्याला महाबली वीर खराची भीती नाही राजन मला वाटतं हे दोघं तेच अयोध्येचे दोन राजकुमार असतील जे देशातून बाहेर काढल्यामुळे वनामध्ये दरदर भटकत आहेत दंडकारणाच्या आतल्या भागातून सतत मला बातम्या येत आहेत कि दोन क्षत्रिय राजकुमार तपवनातील ऋषींची रक्षा करत आहेत जो राक्षस तिथे येतो त्यांना ते मारून टाकतात असं ऐकलंय राक्षसांनी तपवनातील ऋषींची शिकार करणं सोडून दिलंय आम्हाला आधी सूचना का नाही दिली कारण हे सगळं आमच्या राक्षस राज्य सीमे बाहेर चाललं होत आम्ही आर्य ऋषींच्या हद्दीत जाणं योग्य नाही समजलं असं ऐकलंय फारच अद्भुत वीर आहे ते दोघं काही दिवसांपूर्वी विराज राक्षसाचा जो वध झाला होता तो त्यांनीच केला होता महाबली विराजला मारलं फार आश्चर्याची गोष्ट आहे त्यांचं वाढलेलं आहे आणि ते राक्षसांच्या सीमेवरती येऊन राहायला अर्थात आम्हाला आव्हान देत ते म्हणूनच त्यांनी आमच्या बहिणीचा अपमान केलाय त्यांना आमची पण भीती नाही दादा मी किती वेळा सांगितलं की मी राजा खराची बहीण आहे पण त्यांनी माझं काहीच नाही ऐकलं आणि तुमचा उपहास केला दादा परंतु तू तिथे काय करायला गेली होतीस मी बघितलं त्यांच्या बरोबर जी स्त्री होती ती अति सुंदर होती तिन्ही अशी सुंदर स्त्री कोणीच नसेल मला वाटलं मोठा भाऊ महाराज यापेक्षा सुंदर उपहार काय असेल पट्टे दोघ लांडग्याप्रमाणे माझ्यावर भडकून उठले हा त्यांचा शेवटचा उद्रेक होता ताई आम्ही आजच त्यांना यमलोकी पोचवणार भूषण आमचा रथ मागाव आम्ही आत्ताच जाणार महाराज केवळ दोन पुरुषांना मारण्यासाठी आपण स्वतः जाणार ते तर असं वाटेल जसं हत्ती एका मुंगीला मारण्यासाठी जातोय मी आजच आपल्या दरबारातील चौदा राक्षसांना पाठवून त्यांना मारून आपल्या दरबारात उपस्थित करतो ठीक आहे कालभट आपल्या त्या चौदा राक्षसांना सांग कि ते पंचवटीची ती कुटी पार उधळून लावतील त्या दोघांना जिवंत अथवा मृत कोणत्याही अवस्थेत आणून शूर फणखा ताईच्या चरणाशी टाका आणि त्यांच्या सुंदर स्त्रीला आमच्या समोर उपस्थित करा